पुनश्च हरिओम. शंकरअण्णा धोंडगे विधानसभा निवडणूक लढवणार. विकासाचा महामेरू. लोहा कंधार मतदारसंघात पाणी सिंचनाचे जाळे निर्माण करू. आष्टूरच्या भर बाजारात एका नेत्यानं अंतेश्वरचा बंधारा झाल्यास राजसन्यास घेऊ, पण अखेर माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी बंधारा केलाच. सध्या लोहा कंधार विधानसभा मतदारसंघात एकच राजकीय वर्तुळात चर्चा चालू असून ती म्हणजे आमदार होण्याची राजकीय स्पर्धा लागली असून अनेक जण आमदार होण्याच्या तयारीला लागलेत. पण आमदार होणं सोपं नाही. हा बाजारातला भाजीपाला नाही. ज्यांनी या मतदारसंघासाठी सत्तेवर असताना काही जणांनी आपापल्या परीनं निवडून येऊन कामं केली, काहींनी राजकारण केलं, विकास बाजूला राहिला, काही जणांनी राजकीय डावपेच खेळून मतदारसंघाचं वाटोळं केलं. पण विकास कामं काय आहेत हे काही जणांनी राजकीय नशेमध्ये हरवून बसले. पण आता पुन्हा घराणेशाही हाच उत्सव साजरा होत आहे. दोन घराण्यांचे तीन चार जण जोरात आहेत, पण घराणेशाहीला विरोध करणारे व सभेमध्ये बोलणारे तेच मोठे सहभाग घेत आहेत. आजवर लोहा मतदारसंघाचा विकास झाला तो आजही बरोबर झाला नाही असं म्हणावं लागेल. मतदारसंघाचा विकास म्हणजे शेतकरी हा देशाचा अन्नदाता शेतकरी आहे म्हणून सर्व आहे. या बाबीवर शेतकऱ्यांविषयी तळमळीनं काम करणाऱ्याचे काळ्या आईचं इमाने इतबारे सेवा करणारे लोहा कंधार मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी बारमाही ओलिताखाली आणणारे, सिंचनाचे जाळे निर्माण करणारे, सर्कल वाईज मोठ्या प्रमाणात पाझर तलाव निर्माण करणारे माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे हे एकमेव कार्यकर्ते असून त्यांनी त्यांच्या काळात आमदारकीच्या तालात न राहता शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावे म्हणून सिंचनाचा मोठा प्रकल्प अंतेश्वर इथं बंधारा गोदावरी नदीवर मोठ्या ताकदीनं व हिमतीनं बांधला. पण राजकीय स्पर्धेमध्ये एका माजी खासदारानं अंतेश्वराचा बंधारा झाला तर ते अष्टूर इथं आठवडी बाजारामध्ये बोलत होते, कारण बंधारा होणारच नाही असं जाहीर केले. त्यांच्यासोबत असलेले अष्टूर येथील ज्येष्ठ नेते दिवंगत झाले असून अशा राजकीय कामात अडथळा आणणारे विकासाचे मारेकरी कोण ही जनता ठरवणार. त्याला लागूनच अष्टूर या गावाजवळ असलेल्या रामखेड तीर्थ धोंड प्रकल्प हा शंकर अण्णांच्या काळातच आमदार असताना भूमिपूजन झाले व ते काम कसेबसे झाले. ते काम आतापर्यंत अर्धवट आहे, पण ते काम पूर्ण करण्यासाठी आजी माजी आमदारांनी माजी खासदारांकडे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून बंधाऱ्याचे काम पण अर्धवट ठेवले. मग सांगा, बळीराजाला वाऱ्यावर सोडणारे आमदार पाहिजेत की जनतेनं आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाब विचारावा. लोहा इथं पोलीस स्टेशनचे काम शंकर अण्णांच्या काळात झाले, पण या कामाचं वाटोळं करणारे कोण महाभाग आहेत हे जनतेला माहीत आहे. काम अर्धवट आहे म्हणून लोहा कंधार विधानसभेच्या मतदारसंघामध्ये अनेक गावात सिंचनाचे जाळे, रस्ते, रोड, अन्य नागरिकांना लागणाऱ्या सर्व विकास कामांची तड लावणारे माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे असून कारण त्यांनी विकासाची कामं केली. शेतकऱ्याचा आत्मा असणारे व शेतात स्वतः राबणारे दारे कसे धरावे, उसाला, हळदीला, फळझाडांना पाणी कसं द्यावं याचा त्यांना भरपूर प्रमाणात अभ्यास आहे. म्हणून विरोधाला विरोध करणारे, राजकीय कुटाळकी करणारे अनेक महाभाग आहेत. पण यावेळेस बरेच जण आमदारकीच्या रिंगणात आहेत, पण त्यावर मात करून माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे हे सबंध वाडी तांडे, गाव वस्त्या, गावकोस ते मोठ्या वाड्यांपर्यंत त्यांची मजल असते.
म्हणून चार पंचेचाळीस वर्षात राजकारणात आहेत. त्यांनी यावेळेस नवीन काढलेला पक्ष व त्यास मान्यता पण मिळाली आहे. त्यांचा पक्ष राज्यामध्ये जनतेला एक नवीन पर्याय देत आहे. परिवर्तन महाशक्ती या गाडीमध्ये छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू, राजू शेट्टी सारखे महाराष्ट्रातील एकच चळवळीतील नेते आहेत. शंकरअण्णा यंदा त्यांचे महाराष्ट्र राष्ट्र समिती स्थापन पक्षाच्या वतीनं लोहा कंधार मतदारसंघाची निवडणूक लढवणार आहेत, हे विशेष. दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्क, ज्येष्ठ पत्रकार सुरेश जोंधळे, Loha, Nanded.